भले म्हणविता संतांचे सेवक आयत्याची भीक सुखरूप. ठासाविता बहु लागती सायास चुकल्या घडी नाश अल्पवर्म. पाकसिद्धी लागे संचित आईते घडता सोयी ते तेव्हा गोड. तुका म्हणे बऱ्या सांगातीची गोष्ट रणभूमी दृष्टी न पडता. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज साधन मार्गात अहंकार करू नये, नाहीतर ते कसे कठीण जाते हे सांगताना अभंगात म्हणतात की आपण जर स्वतःला संत सेवक म्हणावले तर त्यांच्या ज्ञानाची, तपाची, संचिताची शिदोरी आपोआप आपल्याकडे चालत येते. एखादा परमार्थिक गोष्ट पटवून देण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतात, त्यात थोडी जरी चूक झाली तर नाश होतो. पाकशुद्धी करण्यासाठी सर्व पदार्थ व्यवस्थित व प्रमाणात असावे लागतात, त्यातूनच जेवण रुचकर बनेल तरच ती पाकशुद्धी सफल होते. तुकाराम महाराज म्हणतात, जोपर्यंत रणभूमी दिसत नाही तोपर्यंत युद्धकथा गोड वाटतात. रामकृष्ण हरी.